एकामेकाला भेटतात आणि सुंदर अशा महाराज वगैरे सगळं इकडे आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत पोलादपूरला. तर पोलादपूरला आज भव्य अशी जत्रा होणार आहे संध्याकाळी. म्हणजे जे इकडचं देवस्थान आहे kaalbhairavnath, तर kaalbhairavnath देवाला भेटायला सर्व गावातल्या पालख्या येतात. म्हणजे सगळे देव आज इकडे देवाला भेटायला येतात. आणि इथेच bhairavnaath नगरचं मैदान आहे, तिकडे जबरदस्त अशी जत्रा भरते. सगळं असतं, म्हणजे स्टॉल्स असतात मुलांना खेळण्यासाठी, राईड्स वगैरे असतात. आणि महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे प्रत्येक गावातल्या पालख्या येतात इथे नाचत गाजत आणि त्यांच्यावर मोठमोठ्या काठ्या असतात. तर ते सगळं बघण्यासारखं असतं, त्या पालख्या बघण्यासारख्या असतात. सगळे देव इथे देवाला भेटायला येतात. तर ते सगळं आज आपण कव्हर करणार आहोत संध्याकाळी. तर आता इकडे आहे महत्त्वाचं मैदान, म्हणजे हे bhairavnath नगरचं मैदान. आणि इकडे सगळी जत्रा लागलेली आहे. चायनीज वगैरे फूड स्टॉल सगळे इकडे आहेत.
50 रुपये. लहान मुलांची पर्स घ्या 50 रुपये, डायमंड हार घ्या 50 रुपये, कल्चर घ्या 50 रुपये, ब्रेसलेट घ्या 50 रुपये, नेकलेस घ्या 50 रुपये,
पूर्ण मैदानामध्ये भरपूर असे स्टॉल लागलेले आहेत. आणि ही बघा, ही काठी दिसते तुम्हाला वरती, अशा सगळ्या काठ्या नाचत येतात प्रत्येक गावाच्या पालखीबरोबर. देव एकामेकाला भेटतात, सगळं आहे इथे. आणि इथे पालखी आहे काळ भैरवनाथांची.
खूप मोठ्या प्रमाणात सेल्समॅन आलेत सगळीकडून इथे आणि पूर्ण रात्रभर चालू राहील ही जत्रा. आणि सुंदर अशा महाराजांच्या, श्रीकृष्ण राधाच्या मूर्त्या आहेत इथे. आता आपण आलेलो आहोत बाहेर मुंबई गोवा हायवेला. इथून पोलादपूरचा सबवे सुरू होतो आणि हे पूर्ण bhairavnaath नगर आहे जिथून ही गल्ली आतमध्ये जाते. तर सगळ्या राईड्स इकडे आहे, जम्पिंग जॅक वगैरे सगळं इकडे आहे. तर ही पालखी जी आली ती माझ्या मामाच्या गावची आहे, वाकण.
चला दुपारात घेऊन जाण्यासाठी तयार राहायचं आहे. काटेपालखीचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. मोरगिरी गावठाण जरा आपण सहकार्य करायचं.
चला मोरगिरी गावठण. चला पाटील काठी पालखी येत आहे तरी दुपारात घेऊन जायचं आहे. गावठण यांना विनंती करतो की आपण काठी पुढे लावून घ्यायची आहे.
तर पहिली जी काठी आली ती वाकणची होती, ही दुसरी आली खूप उंच आहे, ही मोरगिरी गावाची आहे. जबरदस्त एक्सपिरियन्स आहे हा सगळा. क्या बात है.
नारायण नारायण. किती युगांनी या पृथ्वी तलावर मी येतोय. नारायण नारायण. इथं तर सगळंच बदललेलं दिसतंय. पण मंडळी, येणं मात्र भागच होतं बरं का मला, कारण हे ब्रह्मांड आणि याच ब्रह्मांडाचा नायक होता एक आदियोगी शिवशंकर, म्हणजेच महादेव.
अनंत काळापासून या ब्रह्मांडाचे संचालन करत होते ते शिव आणि त्यांच्यातील व्याप्त शक्ती.
सांब सदाशिवा, मला सर्व आठवले. तुम्ही माझ्यावर निस्सीम आणि निर्मळ प्रेम केले, पण मी शंका कुशंका आणि वडिलांच्या प्रेमाने आंधळी झाले होते. तुमच्या प्रेमाला ओळखू शकले नाही. किती सहन केले तुम्ही माझ्यासाठी, किती अपमान, किती अवहेलना, पण तुमचं प्रेम नसूभरही कमी झालेलं नाही. तुमच्या प्रेमाला प्राप्त करण्यासाठी आणि माझ्यावरचा कलंक पुसण्यासाठी मी स्वतःला अग्निदान केले आणि पुन्हा या पार्वती रूपात जन्म घेतला, केवळ तुमचं प्रेम पुन्हा प्राप्त करण्यासाठी. डोळे उघडा ना महादेवा, तुमची पार्वती तुमच्या समोर आहे. हा महारुद्राक्ष, ज्याला साक्षी मानून तुम्ही मला लग्नाचं वचन दिलं होतं, हा मी तुम्हाला समर्पित करत आहे. ते वचन आठवा, ते वचन आठवा आणि माझा स्वीकार करा महादेवा.
पण महादेव समाधीतून काही केल्या बाहेर येत नव्हते. नारायण नारायण. मग पार्वतीच्या
प्राप्त करेनच.
पाहू, मी तुला केव्हा ओळखलंय.
पार्वती, ही कठोर साधना केवळ तुझी नाही, माझी पण आहे. कारण तुला पती रूपात स्वीकारण्यासाठी मी ही तुझ्या इतकाच व्याकुळ आहे. पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागेल.
नारायण नारायण. महादेव तर निघून गेले आणि पार्वती मातेनं साधनेला सुरुवात केली.
पण इथेच इथेच महादेवांनी परीक्षा प्रारंभ केली.
पूजेसाठी पार्वती शिवलिंग तयार करायची आणि ते शिवलिंग गुप्त व्हायचं.
आणि मग मातेच्या मदतीस आले तिचे बंधू.
अर्थात शिवरात्री. आणि शिवपार्वती विवाहानंतर ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाऊ लागली. मुहूर्त ठरला, लग्नाची लगबग सुरू झाली. शिवांच्या अंगावर लेपलेला चिताभस्म.
तर अशा प्रकारे आता 5 किंवा 6 काठ्या आल्यात आणि रात्रीचे 1:30 वाजायला आलेत. तर आता आपण निघूया इथून. सुंदर अनुभव होता खरंच. एक सडवली गावाची काठी आली आता पालखी. असे एकूण 10 ते 11 गावांच्या पालख्या येतात आणि काठ्या आणतात नाचवत. किती सुंदर सोहळा आहे जो शहरांमध्ये आपण मिस करतो. तर आता मी परत आलो माझ्या बिल्डिंगच्या टेरेसवर आणि इथून जो नजारा दिसतोय हा अजून अल्टिमेट आहे.
ही आता जी आपण पालखी शेवटची कव्हर केली वरती यायच्या अगोदर, ही बघा वरतून दिसते. ही काठी पुढे घेऊन चाललेत ते सगळे. पूर्ण जत्रा इथून आपल्याला दिसते त्या बाजूने इथपर्यंत. आणि कसली आतिषबाजी होते आकाशात, जबरदस्त. आता ही काठी तिकडे मैदानात नेऊन नाचवली जाईल आणि त्या काठ्यांबरोबर उभी केली जाईल. हे प्रत्येक गावातील देव किंवा देवी हे श्री काळ भैरवनाथांना भेटायला येतात आजच्या दिवशी आणि अशा प्रकारे हा सोहळा साजरा केला जातो. फक्त एक रात्र असते, सकाळी हे सगळं पहिल्यासारखं होईल, परत सगळी ही जत्रा गायब होईल सकाळी. खरं जबरदस्त एक्सपिरियन्स आहे, जबरदस्त. आजपर्यंत मी एक्सपिरियन्स मिस करत होतो. तर मंडळी, काल रात्री जी जत्रा होती, जो जल्लोष होता तो आता संपलेला आहे आणि सुंदर अशी जत्रा आपण काल अनुभव केली. तर जबरदस्त असा अनुभव होता. जर तुम्ही पोलादपूरचे असाल तर नक्की कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि ह्याचा मिनी ब्लॉग पाहायचा असेल तर इन्स्टावर फॉलो करा सुवा ब्लॉग्स म्हणून. तर असेच व्हिडिओ, असेच ब्लॉग आपले कोकणातले असा प्रवास पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.